मी आता दोन बटाटे किसून घेतलेले आहे. मी बटाट्याच्या किसाचे भजे दाखवणार आहे. त्यामध्ये मी आता कांदा घालत नाही, काहून का कांदा खाणारे नाही आहे, कांदा लसूण खाणारे नाही आहे. आणि त्यामध्ये आता तिखट, मीठ, सोप, तीळ, ओवा, जिरं, हिंग आणि का म्हणते हळद आणि थोडीशी साखर, हे सगळं मी यामध्ये घालून घेते. आता यामध्ये पुन्हा डाळीचं पीठ, चण्याच्या डाळीचं पीठ आहे, जसं लागेल तसं घालायचं. हे तांदळाचं पीठ आहे, हे पण घालून घेते. याच्याने छान कुरकुरीत भजे होतात. तीन चम्मच घातले. हे ज्वारीचं पीठ होतं माझ्याकडे, ते पण दोन चम्मच घालून घेते. आणि गोडलिंब हा चिरून घेतला आहे बारीक, तोही टाकून देते. कोथिंबीर कोथिंबीर चिरून घेतली ते टाकून देते यामध्ये. आणि आता हे सगळं मिक्स करून घेते. यामध्ये आणखी थोडं बेसन पीठ घालून घेते आणि थोडं पाणी घालते. थोडं थोडंच घालायचं, जास्त घालायचं नाही. ही चण्याची डाळ भिजत घातली आणि ही भिजवून काढून घेतली. आता हे थोडी यामध्ये टाकते. आता मी हे गॅस पेटवते आणि त्यामध्ये हे कढईत तेल घालून घेतलं आहे, हे ठेवते गरम करायला. तेल गरम झालेलं आहे. आता मी हे छोटे छोटे भजे घालून घेते. अशा प्रकारचे छोटे बटाट्याचे भजे. त्याच्यात थोडी चण्याची डाळ पण घातलेली आहे, त्याच्याने छान कुरकुरीत होतात.
आता हे तळून झालेले आहे. आता हे मी पहिली बॅच काढून घेते. हे बघा असे कुरकुरीत. आता मी हे दाखव कढईत. हे माझे बटाट्याच्या किसाचे भजे आणि ही कढी, कढीबरोबर खूप छान लागतात. गरम गरम कढी आणि बटाट्याचे हे कुरकुरीत भजे. ही जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला, Gramin channel ला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.